सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शेतात पूर्ण वेळ काम करा, यश नक्की मिळेल. प्रगतशील शेतकरी सदाशिव माळी, गोटखिंडीत चला गाव घडवूया या चळवळी अंतर्गत व्याख्यान. स्वतःची 20 गुंठे जमीन असताना 30 वर्ष लोकांचा रोजगार केला. वाट्याने जमिनी केल्या. जमीन घेतल्याशिवाय दूध खायचे नाही अशी जिद्द केली व 2 वर्षांनी 3 एकर जमीन वडिलांच्या नावावर घेतली. असे करत आज 82 एकर जमीन घेतली, असे प्रतिपादन तेरवडेचे प्रगतशील शेतकरी सदाशिव माळी यांनी केलं. ते गोटखिंडी, तालुका वाळवा येथे चला गाव घडवूया या चळवळी अंतर्गत व्याख्यानमालाचे दुसरे पुष्प गुंफताना प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की, माझे 47 माणसांचे कुटुंब असून एवढे कुटुंब सांभाळताना कारभारी म्हणून पारदर्शक व्यवहार करावा लागतो. आज शेती परवडत नाही म्हणता तर किती तास शेतात काम करता? पूर्ण वेळ नोकरी समजून शेतात काम करा तर नक्की यश मिळवाल. कार्यक्रमास उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. शालन शिंगटे, रुपाली भोईटे, सुवर्णा शिंगटे या महिला पैठणी विजेत्या ठरल्या. कार्यक्रमास पंचायत समिती सदस्य आनंदराव पाटील, सरपंच सौ दीपाली पाटील, अशोक पाटील, प्राध्यापक डॉक्टर संजय थोरात, अशोक पाटील, डॉक्टर अशोक कुलकर्णी, माजी सैनिक बाजीराव माळी, चला गाव घडवूया चळवळीचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
फक्त तोंड जपून वापरायचं, कारण बाई माणसाला एक सवय असते त्या की जरासुद्धा मागं पुढे बघत नाही. ते म्हणजे पुढे याचं काय होईल, मी आता बोललो तर हे पुढे जाऊन धडकल, याचा विचारच करत नाही. ते अगदी धूमधडाक्याने कसं सासूला काय होऊ दे, कोणाला काय होऊ दे, काय जरासुद्धा मागं पुढे न बघता बोलतात. तर ते बोलत असताना फक्त जपून बोला. जपून बोलला तर तुमच्या प्रपंचात कधीही धोका होणार नाही. अगदी म्हणजे मी आता मला जे आले ना अनुभव, कारण मी आता सगळ्या सुनासनी बायानो बाळानो म्हणतो. माझी बायको मरून 18 वर्षे झाली. 18 वर्षे झाली तरी मला काही दुःखच नाही हो.
सगळ्या सुना माझं व्यवस्थित सगळी उसाबर करतात. काय पाहिजे मला आणि काय? आता आम्ही जरी एका रक्ताच्या मांसाचे असलो तरी आमच्या या सुना आहेत, ह्यांना खरोखर मी ज्यादा म्हणजे मध्य त्यांना जास्त मार्केट देतो, कारण त्या अनेक घरातनं येऊन त्या आमच्यापेक्षा जादा एकात राहिल्या. म्हणजे खरोखर त्यांचं जास्त कौतुक. आमचं बाप आहे काय, आम्ही राहू हो, भाऊ भाऊ आहे, सख्खे भाऊ आहे, एका रक्ता मांसाचे आहे, आमच्यात काय अडचण नाही. आमची लग्न झाली नसते तर आम्ही वेगळं झालो.